काय झालं?
काय चाललंय साहेब?
काय नाही, तुझ्या पैशाची चोरी केली मी. तुझ्या पैशाची चोरी करून चिकन घेऊन आलो आज.
काय मिळतं काय माझ्या चोरी करून? असंही न मागता पण मी देते. हम्म
पनीर आणायचं होतं पण अंश म्हणला चिकनच पाहिजे बाबा.
हम्म हम्म.
म्हणून म्हणलो चल चिकन घेऊन.
पप्पा
का संपवून टाक सगळं.
वाजलेत आठ, साडेआठ. माझं काम आत्ताच आवरलं तोपर्यंत साहेबांनी मस्त माझे पैसे पळवले आणि चिकन घेऊन आले. तर मला चिकन आणून द्यायचं नव्हतं, माझ्या पिल्लूला चिकन खायचं नाही आहे. खायचं ना,
पण त्यानंच सांगितलंय म्हणून मी घेऊन आलोय खरं तर.
पण डॉक्टरने आणायचं नाही सांगितलं होतं.
पण थोडंसंच आणलं, पाव किलो.
आजारी पडला की माझ्या डबल खर्च नाही का?
आज खूप दिवसानंतर उज्ज्वलानं आणलं होतं स्प्राईट आणि ठेवलं होतं मुलाला लपवून फ्रीजमध्ये, पण त्याची नजर म्हणजे ते म्हणतात ना, बाज की नजर आणि चिते की चाल.
पप्पा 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 पप्पी, हे वाला ग्लास मध्ये दे पण हे.
हा बोल. नाही, चिटिंग नाही करायची.
का?
हे सगळ्यात छोटं कोण आहे? अंशू.
थांब ना. हे त्याच्या हे ह्याच्यावरती असलं तर हे पण वरती, हे पण वरती, ते हे देते.
हं? कसं काय मोठं? तसं नसतं. बघ, हे बघ, इकडून पण तो छोटाच आहे. हे बघ, आतमध्ये पडला. हम्म मग आता हा अंशू, ही मम्मी आणि हा मोठा मी. हे बघ, ह्याच्यामध्ये पण पडले का नाही मम्मी? मग त्यामुळं असं नाही चालणार. अंशू, मम्मी, पप्पा घेऊ नको.
अरे काय चाललंय पप्पी? काय सामान सारखा दे ना लवकर.
काय चाललंय? प्यायचं नाही सांगितलंय ना? नाही, टीचरला फोन करेन. पप्पाला परत दे. तू थम्सअप नाही प्यायचं, नसतं प्यायचं,
नो.
नको. गुड. बघू कसा रुसलाय.
तरी मुलगा बघा, मीच नाव घेतल्यावर पिऊ नको म्हणल्यावर पिला नाही. बघा, मी पिऊन टाकलं, आता रुसून बसले. पण रुसतो कशाला अंशू? मीसने सांगितलं ना पिऊ नको म्हणून, मग कशाला पितो? आ
माझ्यावर रुसलाय की मिस टीचरवर? नाही ऐक, मम्मीवरती रुसलाय का टीचर?
टीचरवर रुसला की मम्मीवर रुसलाय सांग.
ऐक जरासं, जरासं एक एक बरं ऐक, थोडंसं देणार, थोडंसं, एवढंच एवढंच चालेल? एवढा रुसत नाही तो, चालेल?
चालते, छोटा ग्लास भरून देतो.
काय नाही पाहिजे? अच्छा तू म्हणतो नको, कोणीच नका पिऊ, राहू दे ना, कोणीच नाही प्यायचं.
कोणीच नाही प्यायचं का?
हा ठीक आहे, राहू दे, नाही कोणीच प्यायचं नाही.
ठीक आहे, देऊन टाकू वापस. वापस देऊन टाकू का?
कोण रुसलाय का कसं? हसवते तुला, हा मी हसवते. कावची वाट कावची.
जाऊ दे, झोपू दे, उद्या स्कूल आहे त्याला आणि उद्या पण माझे मॉर्निंग आहे, त्यामुळेच लवकर झोपायचं आहे.
माझी लाड कर ना, मी थकली आहे, लाड कर ना, कर ना थोडीशी लाड कर नाही.
नाही, स्प्राईट देते, लाडकर. ज्यूस भेटणार मग, ज्यूस भेटणार, लाडकर लवकर
टिंग
कर, लवकर अंश.
टिंग डॉंग टिंग डॉंग, स्माइल द्या, स्माइल द्या, टिंग डॉंग.
नको का मग? जाऊ दे, नकोच त्याला, जाऊ दे. लाड कर ना मम्मीचे, लाड कर ना. स्प्राईट पाहिजे ना तुला? हां, नको का मग? राहू दे.
मी नाही ते
हां, देतो, कर लवकर लाड, लाड कर लवकर.
त्याची मम्मी देत नाही मग तो पिल का तेव्हा? नाही पिणार. जर मम्मी हा म्हणत नाही तर आहे ना पिल्लू? मम्मी हा म्हणत नाही तर तो नाही ना पिणार स्प्राईट? मी नाही म्हटलं तरी पिणार. मी नाहीच म्हटलं, मी अजून हा म्हटलंच नाही.
हम्म. नमस्कार मंडळी, रोजच्या प्रमाणे वाजलेत आता दहाला दहा मिनटं कमी आहेत. रात्रीचे वाजलेत आता दहाला दहा कमी आहेत आणि अंशचा होमवर्क आत्ता कंप्लीट झाला आहे. झाला का अंशू कंप्लीट होमवर्क?
यापर्यंत झाला होता, यापर्यंत झालेला होता, यापर्यंत तू झाला.
हां, कधी? वन टू फिफ्टी केला का वन टू हंड्रेडपर्यंत केला?
ते नाही म्हणेचं असतं ना ते फिफ्टी काय ते मी मला माहीत नाही होतं. तसं कलर वाटलं मला इलेव्हनचा माहीत होतं कसं लिहायचं, मी त्याचं तू सरळ लिहून टाकलं.
हो का, झालं मग कंप्लीट?
हा
मिस ओके बोलणार का उद्या? स्टार देणार का तुला? हां, स्टार देणार आहे मग मिस?
छान लिहिलं.
हां, तू छान लिहिलं नाही ना, मग स्टार भेटणार नाही. चड्डी घातली का तू? नाही, चड्डी व्यवस्थित कर पिलू, नंतर सगळे आवा बच्चा म्हणतील चड्डी घालून पण तुला.
जेवण केलं तू का? मम्मीने आज पण जेवण बनवलं नाही लवकर तुला?
बनवले होतं.
बनवलं होतं ना?
हा.
मग तिचं आता काम झालेलं आहे, त्याची मस्ती काही होत आवरत नाही आणि हा काही थांबत नाही. आणि सुपारी कुठे गेली? हा
दाखवतो, चल मी दाखवतो.
परी आपली गेली घरी, समोरच्या घरी गेलेली आहे.
चल मी दाखवतो.
बघा, ही सगळं असंच आवरावर केलं नाही.
चल दाखवतो. चल दाखवतो.
नको जाऊ, नको जाऊ, त्याला एकच चान्स पाहिजे असतं बाहेर जायला, आहे ना? शिव आणि ती परी दोघं सेम झाले. जरा जरासा दरवाजा उघडला की गेले बाहेर, गेला समोर. हे रिझन आहे आपले सबस्क्रायबर जे कमी होतं ते ते ह्याच हिच्या ह्याच अवतारामुळे होतं ते, आहे ना?
हो का?
दिवसभर पण नशीब वर्क फ्रॉम होम करते, नाहीतर ते ऑफिसवाले पण पळून गेले असते हिला बघून.
खाली गेली. पप्पा, खाली चल. खाली गेली होती, खाली गेली.
प परी गेली का खाली?
हा, चल.
जाऊ दे नंतर तिला फिरू दे ना थोडं, फिरू दे.
का?
तू कसं फिरतो? ही काय बनवते?
काय बनवणार आहे मम्मी?
राईस.
ह्याला आधी ह्याला विचारू दे.
हम्म.
आता रंगपंचमी जवळ आले, काय प्लॅन आहे?
काय
जोक नको मारू.
काय नाही करायची तयारी. गरज आहे मला रंगांची?
तसं तुला गरज नाहीच रंगांची, तुझ्या बोलण्यानंच लोकांची रंग बदलतात, त्यात काही शंका आहे का?
अजिबात. तुम्ही सारखं माझं बोलणं बोलणं म्हणताय, माझ्या बोलण्याच्या जीवावर आपलं घर चालतंय.
असं काय मग मी भरपूर बोलत असतो हिला काय, पण मी साथ न देता एकटी बिचारी सांभाळते घर पूर्ण. दिवसभर काम, त्यानंतर पोरग पोरग येतं तसं तीन वाजेपर्यंत येतं ना ग?
येतोय करेक्ट तीनला घरी येतोय.
बरोबर. तो सकाळी साडेसात, साडेसहाला नाही, सहा वाजताच मला पण उठून बसायला होतो, आंघोळ वगैरे. आणि सहा सा
ते कधी जेव्हा तुमची डे सुरू असते तेव्हा एक आठवडा महिन्यात ना.
आठवड्यातनं एकदा, म्हणजे महिन्यातनं एक आठवडा माझी डे असते त्या दिवशी. ना तर फक्त नाईट असल्यावर फक्त येऊन गप झोपायचं आणि त्याला आणायला. भूक लागली तुला? लागली भूक?
डॅडी लवकर ये, गार झाली मग खाल्लं.
बघा बघा आली भूक लागली म्हणते तर मोबाईलवरती आली. चल चल. हम्म?
मम्मी.